आपला राजकीय स्वार्थ आपल्या पक्षाच्या फायद्यासाठी दुसऱ्या पक्षाची घरफोडी करणारे अनेक नेते अनैतिकांना पाठीशी घालून सामान्य जनतेवर एक प्रकारे अन्यायच करतात. इकडून तिकडे उड्या मारत पक्ष पक्ष फिरणाऱ्यांचे पंख जनतेनेच छाटायला पाहिजे, परंतु आम्ही मतदार म्हणून आमचा अधिकार आम्ही केव्हा वापरणार? मित्र हो, याच प्रश्नाचे सविस्तर उत्तर शोधण्यासाठी आजचा हा प्रपंच आहे. म्हणून आजचा हा भाग आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. मित्र हो, व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत बघा, म्हणजे तपशीलवार आपल्याला सर्व गोष्टी लक्षात येतील. मित्र हो, मी रिनेश रंजन, आज या नवीन भागात आपलं मनापासून स्वागत आहे. तुमच्या हक्कासाठी लढणाऱ्या या आपल्या चॅनलला मित्र हो सबस्क्राईब अवश्य करा आणि जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा. मित्र हो, काही दिवसांपूर्वी आतली बाजू हा कार्यक्रम करणारे ज्येष्ठ पत्रकार आशिष जाधव यांनी शरद पवार यांची काही दिवसांपूर्वी एक मुलाखत घेतली होती. आपल्यापैकी भरपूर लोकांनी ती मुलाखत बघितली असेल. मित्र हो, त्या मुलाखती दरम्यान शरद पवार साहेब मुलाखत देताना धनंजय मुंडेंबद्दल काय म्हणाले ते नीट ऐका. आणि नेहमीच पत्रकारांच्या प्रश्नांना पवार साहेब व्यवस्थित उत्तरं देतात, परंतु त्यांच्या मनातून एखादी व्यक्ती जर उतरली आणि त्या व्यक्तीबद्दल कोणी प्रश्न केला तर ते फार डोकं लावून उत्तर देत असतात. ही त्यांची नेहमीची सवय आहे. अशाच प्रकारे मुलाखतीच्या शेवटी एक महत्त्वाचा प्रश्न पत्रकार आशिष जाधव यांनी पवारांना केला. पत्रकार म्हणाले, धनंजय मुंडे काल एका भाषणात तुमच्याबद्दल काही बोलले, अर्थात शरद पवारांबद्दल. असा प्रश्न करताच पवार साहेब त्यांच्या नेहमीच्या शैलीत आत्मक्लेशाने थोडे चिडून म्हणाले, मी या प्रश्नांचे उत्तर देणार नाही, त्याऐवजी आपण दुसरा प्रश्न विचारा. परंतु शेवटी त्यांच्या चीड न दाखवता एका वेगळ्या शैलीत त्यांनी अगदी थोडक्यात उत्तर दिलंच. मित्र हो, पवार साहेब उत्तर देताना काय म्हणाले मित्र हो, ते जरा नीट लक्ष देऊ ऐका. पवार साहेब म्हणतात, ज्यांचं नाव तुम्ही घेत आहात, अर्थात धनंजय मुंडेंचं, ज्यांचं नाव तुम्ही घेत आहात त्यांची लायकी नाही.
म्हणजे धनंजय मुंडेंची लायकी नाही असं म्हणायचं आहे पवारांना. पुढे पवार म्हणतात, मित्र हो, नीट आहे का नीट, त्यांना मी कशा कशातून बाहेर काढलं याची यादी जर मी दिली तर त्यांना फिरणं मुश्किल होईल. एकंदर त्यांनी केलेले उद्योग या सगळ्या गोष्टी मी आता बोलू इच्छित नाही. आणि त्यांना लहान कुटुंबातला, लहान समाजातला एक उदयोन्मुख तरुण दिसतो म्हणून त्यांना हाताला धरून विरोधी पक्षनेत्याची जबाबदारी दिली होती आणि लोकांची फार नाराजी होती त्यासाठी. आणि हे सगळं त्यांना माहीत असताना सुद्धा धनंजय मुंडे आता माझ्यावर व्यक्तिगत हल्ले करायला निघाले आहेत, कुटुंबावर हल्ले करायला लागले आहेत. त्यांच्यावर मी आता भाष्य करणार नाही. आज शेवटचा त्यांच्याबद्दलचा उल्लेख माझ्याकडून होईल. बस एवढं बोलून पवार साहेब मित्र थांबले. शरद पवार साहेबांनी धनंजय मुंडेंबद्दल ज्या प्रकारे उत्तर दिलं हे त्यांच्या पक्षात धनंजय मुंडे असतानाचा विषय असावा. मला वाटतं या त्यांच्या उत्तरातला एवढाच भाग प्रत्येकाने मित्र हो पुन्हा पुन्हा यासाठी ऐकावा की एरवी नेत्यांची उत्तरं प्रतिउत्तरं सगळीच सत्य असतात असं अजिबात नाही. कारण अशा पद्धतीची वक्तव्य अनेकदा तात्पुरता वेळ निभावण्यासाठी एखाद्या वेगळ्या शैलीत अनेक नेते माध्यमांशी बोलताना करतात. परंतु मित्र हो, हे यावेळी मात्र पवारांनी दिलेलं अगदी संक्षिप्त उत्तर मित्र हो, हे उत्तर नसून एखाद्या म्हणीप्रमाणे टाकाला जाऊन भांड मागं लपवण्यासारखा प्रकार आहे. सामान्य जनतेला बुचकळ्यात पाडणारा हा गुप्त गौप्यस्फोट आहे हे लक्षात घ्या. आणि याचा अर्थ खूप काही बोलून जातो. म्हणूनच सामान्य जनतेचं अशा प्रकारच्या वक्तव्याकडे बारकाईने लक्ष असणं फार गरजेचं झालं आहे. अर्थात पवार साहेब नेहमीच मोठमोठ्या गोष्टी अशा अगदी एका वाक्यात सहजपणे नेहमीच सांगतात आणि त्या गोष्टी सामान्यातल्या सामान्य माणसांना जास्त बुद्धी न लावता डोक्यात शिरतात हे लक्षात घ्या. आणि हा देखील त्यांच्या सवयीतला एक उद्योगच आहे आणि हे आपल्याला ठाऊक आहे मित्र, कारण आज पवारांना खूप वर्ष झालीत राजकारणामध्ये. आणि तसंच या मुलाखतीत त्यांनी दिलेल्या उत्तरात धनंजय मुंडेंचा संपूर्ण इतिहास दडला आहे मित्र हो. कारण पवार साहेब अशी वक्तव्य फार जबाबदारीने करतात हे लक्षात घ्या. आता या विषयाला आपण का गंभीरपणे घेतलं पाहिजे त्याचं महत्त्व समजून घेणं गरजेचं आहे.
मित्रांनो, प्रत्येक व्यक्तीचा वेगवेगळ्या प्रकारचा एक स्थायी स्वभाव असतो आणि त्यांच्या नेहमीच्या कार्यकर्तृत्वाचे दर्शन त्यांच्या अशा स्वभावातूनच होत असते इतरांना. ज्या धनंजय मुंडेंबद्दल पवार साहेब बोलले ते काय म्हणतात पुन्हा ऐका. ते म्हणतात, मी कशा कशातून त्यांना बाहेर काढलं. आता मित्र हो, कशा कशातून या वाक्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या प्रकरणातून त्यांची सुटका करण्यासाठी शरद पवार साहेबांनी मदत केली. मित्र हो, अर्थात ही प्रकरणं काही साधी सोपी तर नसतीलच. मग हे त्यांचे उद्योग असाही उल्लेख पवारांनी केला. आता उद्योग हा शब्द प्रगतीच्या दिशेने एखादा प्रकल्प उभा करण्यासाठी किंवा एखाद्या कार्यकर्तृत्वासाठी देखील वापरला जातो, हे आपल्याला ठाऊक आहे. हा, आणि उपहासात्मक दृष्टीने बघाल तर अधोगतीसाठी देखील हा शब्द वापरला जाऊ शकतो. मग मित्र हो, असे कोणते उद्योग धनंजय मुंडे साहेबांनी केले असावेत हे आपल्यासारख्या समजदार जनतेला समजण्यासाठी फार काही अवघड असेल असं मला अजिबात वाटत नाही. पवार साहेबांच्या म्हणण्यानुसार धनंजय मुंडेंनी केलेले उद्योग हे जर बेकायदेशीर असतील तर पवार साहेब किंवा अन्य ताकदवर नेते जेव्हा अशा प्रकरणातून कुणाची सुटका करीत असतील तर अर्थात ती देखील बेकायदेशीरच असतील. हे देखील समजणं तुमच्या आमच्यासाठी फार अवघड नाही. अर्थात आपल्या पदाचा किंवा त्यांच्या सामर्थ्याचा वेळेनुसार गैरवापर करून एखाद्या समाज प्रतिनिधीला चार भिंतीच्या आतूनच क्लीन चिट मिळवून देणं हे दुसऱ्या अर्थानं अप्रत्यक्षपणे समाजाचं, राज्याचं आणि सोबतच सामान्य जनतेच्या भविष्याचं फार मोठं नुकसान आहे मित्र. कारण ही क्लीन चिट काही सुप्रीम कोर्टाने दिलेली क्लीन चिट नाही. आपल्या पक्षातील एखाद्या नेत्याला पक्षाच्या कायद्यासाठी घोर अपराध करून देखील बेकायदेशीर पद्धतीनं बाहेर काढण्यासाठी ही क्लीन चिट दिली आहे. आणि पुन्हा हे असे समाज प्रतिनिधी समाजासमोर बिनदिक्कतपणे येऊन पुन्हा निवडणूक जिंकतात. आणि हो, आम्ही मतदार त्यांना प्रचंड बहुमताने पुन्हा विजयी करून पाठवतो. बेकायदेशीर उद्योगातून जनप्रतिनिधींना मुक्त करणे आणि पुन्हा त्यांच्या पाठीवर समाजसेवकाचा शिक्का मारून त्यांना सन्मानानं खुर्ची प्रदान करणं हे काम सामान्य जनतेच्या पाठीत खंजीर खुपसण्यासारखं आहे.
हे तुम्हाला ठरवायचं आहे मित्र. आणि म्हणूनच राजकीय घडामोडींवर अनेक ज्येष्ठ पत्रकारांचं विश्लेषण सामान्य जनतेनं वेळोवेळी बारीक लक्ष देऊन ऐकणं अलीकडे अतिशय गरजेचं झालं आहे मित्र. सामान्य माणसांच्या संविधानिक अधिकारानेच ही मंडळी राज्यकर्त्यांच्या भूमिकेत येत असते, हे सर्वांना ठाऊक आहे. गेली 50-60 वर्षांच्या कारकिर्दीत पवार साहेबांनी अशा अनेकांना अशा प्रकारे मदत केली असेलच, किंवा आणखी काही वेगवेगळ्या पक्षातली ज्येष्ठ मंडळी आपल्या राजकीय स्वार्थासाठी अशा अनेक नेत्यांना शह देत असतीलच, यात तीळ मात्र शंका नाही. कारण आज समजण्यासाठी सोशल मीडिया तयार आहे मित्र. सर्व कायदे कानून नियम अटी फक्त सामान्य माणसांसाठीच आहेत का, हा सवाल आहे. रस्त्यावर साधा ट्रॅफिक पोलीस अनेकदा वाटसरूंना छळण्यात कुठेही कसर सोडत नाही आणि पोलीस स्टेशनमध्ये शीतल शालीन माणसांना देखील अभद्र भाषा पोलिसांकडून अनेकदा ऐकावी लागते, हे आपल्याला ठाऊक आहे. एखाद्या मोर्चाच्या निमित्तानं एरवी अनेक निरपराधांवर अमानुषपणे लाठीमार होतो मित्र, अमानुषपणे, गुन्हा नसताना. बघा ना परभणीचं प्रकरण, परभणीच्या संतोष सूर्यवंशींचा काय गुन्हा होता, काय अपराध होता? त्याला पोलीस कोठडीत मारहाण झाली, ते मात्र झाकून राहिलं आणि त्याला काय म्हणे हृदयविकाराचा झटका आला, हे कारण पुढे आलं. आरोपींना पकडण्याच्या नावावर काहीतरी आपलं काम दिसावं यासाठी दिसेल त्याला कोठडीत टाकावं, याला काय म्हणायचं? देश चालवण्यासाठी जनतेने प्रत्येक वस्तूचा टॅक्स भरावा आणि त्याच तिजोरीला भोकं पाडून यांनी आपली घरं भरावी. अर्थात आम्ही फक्त मतदानापुरतेच शिल्लक राहिलो आहोत का, हा सवाल प्रत्येक सामान्य माणसांना पडायला पाहिजे. नेत्यांचं सर्व झाकून राहावं आणि आमचं नेत्यांनी वाकून पाहावं, हा कुठला न्याय आहे? यासाठी सामान्य जनतेला सावध व्हावं लागेल. सावध जर झाले नाही तर परिणाम वाईट होईल मित्र, हे लक्षात घ्या. आधी यांचे गावागावातले कार्यकर्ते आधी ठेचावे लागतील तुम्हाला, जे अशा अशा भेसळ नेत्यांची पुंगी वाजवत आपल्या दारात येतात. प्रत्येकाला समोरासमोर बोलण्याची हिंमत करावी लागेल, तरच तुम्ही नेत्यांचे आदरणीय मतदार व्हाल, हे लक्षात घ्या. अन्यथा आमच्यासारख्यांनी कितीही घसा कोरडा केला तरी याचा काही एक उपयोग होईल असं वाटत नाही. सामान्य जनतेच्या हिताचं बोलणाऱ्या ज्येष्ठ आणि श्रेष्ठ अनेक पत्रकारांना काहीही न विचार करता लोक मेसेज करून शिव्या श्राप देतात, त्यांना धमक्या देतात. अहो, जीव मुठीत घेऊन अनेक पत्रकार जनतेला खरी माहिती देतात.
आणि त्यांचं मनोबल तोडण्यासाठी सामान्य जनतेतील अंधभक्तांनी प्रयत्न करणं हे कितपत योग्य आहे हे तुम्हीच ठरवा मित्र. अर्थात खरी खोटी माहिती पडताळून पाहावी, बातम्या किंवा माहिती तपासून पाहाव्यात आणि नंतरच विचारपूर्वक कमेंट कराव्यात अशी माफक अपेक्षा आहे. मित्र हो, हे नेते कुठल्याही पक्षाचे असो, कुण्या एका पक्षाबद्दल आपण बोलत नाही, किंवा सत्ता कुठल्याही पक्षाची असो, सरकार किंवा ते जनप्रतिनिधी सर्वांचे असतात, तेव्हा त्यांनी केलेल्या कामाचा फायदा तोटा हा सर्वांच्याच वाट्याला समांतर येत असतो. विचारधारा प्रत्येकाची वेगळी असू शकते आणि ती असावीच, परंतु एखाद्या पक्षाची विचारधारा आपल्याला पटते म्हणून त्यांच्याकडून होणाऱ्या असंख्य चुका देखील आम्ही पटवून घ्याव्यात, याचा मापतोल प्रत्येकाला असणं फार गरजेचं आहे. या मुलाखतीमध्ये शरद पवार साहेबांनी केलेलं हे साधं वक्तव्य नाही मित्र, हा सामान्य जनतेला गोल फिरवून भोवळ आणण्यासारखा गौप्यस्फोट आहे, हे लक्षात घ्या. तुमच्या राजकीय स्वार्थासाठी तुम्ही सामान्य जनतेच्या भविष्याला मातीमोल करू शकत नाही. अर्थात धनंजय मुंडेंनी काय उद्योग केलेत हे काही आजपर्यंत सिद्ध झालं नाही किंवा तुम्ही संविधानिक पदाचा गैरवापर करून सिद्धच होऊ दिलं नाही, हेच तुम्ही केलेल्या वक्तव्यावरून स्पष्ट होतं. हा, आणि खरंच असा प्रकार घडला असेल असं आम्ही तुमच्या गौप्यस्फोटावरून ठरवलं तर याचा अर्थ आम्ही काय काढावा? आम्ही हा अर्थ काढावा की तुमचे हितसंबंध जपण्यासाठी तुम्ही अशा त्यांना पाठीशी घालता किंवा तुमच्या राजकीय स्वार्थासाठी सामान्य जनतेशी धोका करता. शेवटी मित्र हो, आम्ही मतदार म्हणून आमचा अधिकार आम्ही केव्हा समजणार? सामान्य जनता बघ्यांच्या भूमिकेत राहील आणि तुमच्या हितासाठी स्पष्ट बोलणारे पत्रकार तुमच्याकडूनच तुमच्या कमेंटद्वारे शिव्या खातील तर याला काय अर्थ आहे या सर्व प्रपंचाचा? मित्र हो, आज खडा ना खडा माहिती सोशल मीडियाद्वारे तुमच्या पुढे येते ना दररोज. ही सामान्य जनतेसाठी खूप जमेची बाजू आहे आजच्या या प्रगतिशील काळात. आणि ही माहिती काय खरी आहे काय खोटी आहे हे तर शेवटी तुम्हालाच ठरवायचं ना, तुम्हालाच ठरवावं लागेल. मित्र हो, तुम्हाला काय वाटतं या विषयात तुम्ही कळवा नक्कीच मित्र हो. पण आज या विषयात एवढंच. जाता जाता एक नम्र विनंती, चॅनलवर नवीन असाल मित्र हो तर सबस्क्राईब अवश्य करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ, हा भाग, हा विषय शेअर करा मित्र हो. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान. Thank you so much. Bye bye.